फुकट फुकट चौसष्ट पिशव्या फुकट.
संतप्त शेतकऱ्याकडून कांद्याची फुकट विक्री करणारा व्हिडिओ खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. हा व्हिडिओ अवश्य पहा, यात तुम्हाला शेतकऱ्याची वेदना जाणवेल असंही त्यांनी म्हटलंय. व्हिडिओ पोस्ट करताना त्यांनी कॅप्शनमध्ये म्हटलंय, शेतकरी आपल्या पिकाला तळ हातावरील फोडासारखा जपतो, पण जेव्हा त्याला बाजार मिळत नाही तेव्हा तो हताश होतो. यावेळी कांद्याचा बाजार मिळाला नाही याला सर्वस्वी केंद्र सरकारचं धोरण कारणीभूत आहे. शासनच जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधात काम करतं तेव्हा त्याचा आक्रोश, संताप संसदेच्या पटलावर मांडण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांचं आहे. आम्ही शेतकऱ्यांचा हाच आक्रोश संसदेत मांडण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला लोकसभेतून निलंबित करण्यात आलं. हे सरकार शेतकऱ्यांचाही आक्रोश ऐकण्यास तयार नाही हेच यावरून स्पष्ट होत आहे. या सरकारला शेतकरी माफ करणार नाही. नक्की या व्हिडिओत आहे तरी काय, तुम्हीच पहा.
काय हालायच्या शेतकऱ्याचं
हा इकडे मामा मामा इकडे बघा.
फुकट फुकट चौसष्ट पिशव्या फुकट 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 चौसष्ट पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी. फुकट फुकट चौसष्ट पिशव्या फुकट. एकशे तीन रुपयाला खर्च आणण्याचा आहे आणि दोनशे रुपये गेले. त्या बहादर माझा नाव तर गेलते खाली एकूण खाणार व्यापारी फुकट
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला शेतकऱ्याची वेदना तर कळलीच असेल, सोबत डोळ्यात टचकन पाणी देखील आलं असेल.
रुपये गेले. त्या बहादर माझा नाव तर गेलते खाली एकूण खाणार व्यापारी फुकट. कांदा फुकट चौसष्ट पिशव्या फुकट.
या परिस्थितीला कोण जबाबदार आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.